नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम व DIC यांचे संयुक्त विद्यमाने DIC इमारत, सांगली येथे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या प्रयत्नाने व मार्गदर्शनाने मोफत 2 दिवस इको तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराकरता महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मुंबई येथील करारबद्ध बालाजी हॉस्पिटल या रुग्णालय येथील तपासणी पथक उपस्थित होते. बाल हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांनी लाभार्थ्याची इको तपासणी केली. तसेच श्री प्रतीक मिश्रा यांनी नियोजन केले. सर्व तालुक्यातील राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमामधील पथकांनी गाव, वाडी, वस्ती, तळ इथपर्यंत तपासणी करून हृदयरोग संशयित लाभार्थी उपस्थित ठेवले. शिबिरामध्ये एकूण 225 लाभार्थ्यांची तपासणी करण्यात आली. यापैकी 35 लाभार्थ्यांना अत्यंत गुंतागुंतीचे ओपन हार्ट शस्त्रक्रिया आवश्यक असल्याचे निदर्शनास आले. डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सदरच्या शस्त्रक्रिया महात्मा फुले जन आरोग्य योजना, धर्मादाय संस्था, खाजगी रक्कम दाते याच्या अनुदानामधून पूर्ण करणार असल्याचे लाभार्थ्यांच्या पालकांना आश्वासित केले. विटा येथील शस्त्रक्रिया पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांनी डॉक्टर कदम यांची भेट घेऊन शस्त्रक्रिया मोफत व यशस्वीरित्या पूर्ण करून बालकांस जीवदान मिळण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल गुलाबपुष्प देऊन आभार मानले. सदरचा क्षण हा अत्यंत आनंदाचा व समाधानकारक असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम यांनी सांगितले. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम हा जिल्ह्यांमध्ये अत्यंत प्रभावीपणे राबविला जात असून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माता व परिचारिका यांचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कदम यांनी कौतुक केले. शिबिराकरता विटा येथील नामांकित सामाजिक कार्यकर्ते व रुग्णसेवक श्री प्रशांत कदम हे देखील आवर्जून उपस्थित होते. शस्त्रक्रिया पात्र लाभार्थ्यांना मोफत प्रवास, निवास व भोजन व्यवस्थेसह तसेच आवश्यक कागदपत्रांसह पुढील 8 दिवसात शस्त्रक्रियेकरता मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. शिबिराकरता अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विभीषण सारंगकर यांचे मार्गदर्शनाखाली जिल्हा कार्यक्रम समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी, कार्यक्रम सहाय्यक अनिता हसबनीस, व्यवस्थापक कविता पाटील, रोहित चौगले, सत्यजित वडेर, शीतल कुंभार, इंदू पाटील, आरसिया जमादार व इतर अधिकारी व कर्मचारी यांनी सहकार्य केले.
आणि ज्यांनी हा कार्यक्रम किंवा ज्यांना मुलं इथपर्यंत घेऊन आले, त्यांच्या तपासणी त्यांनी मुलं शोधली आणि त्यांना इथं घेऊन आले, ते आमच्या डॉक्टर चौधरी सर, आपल्याला सगळ्यांना माहित आहे डॉक्टर प्रमोद चौधरी, त्यांच्या अंतर्गत आमची राष्ट्रीय बाल स्वास्थ्याची सगळी टीम आहे. जे सगळे आमचे डॉक्टर्स आहेत, स्टाफ आहे, या सगळ्या स्टाफचं आणि आमच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या टीमचं, जिल्ह्याच्या टीमचं मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं जोरात टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी अभिनंदन करावं.
आपण एक अत्यंत चांगलं काम करतोय. गेल्या वर्षी आता मला तुम्ही बघितलं की एका लहान मुलांना एक फूल दिलं. हे जे एका लहान मुलांना फूल दिलं, ही आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी भेट आहे. आणि मुलांना फूल का दिलं, तर असंच आपण जसं आलाय तसं तपासणीतून त्याला आपण निदान केलं आणि त्याचं मुंबईमध्ये चांगलं ऑपरेशन होऊन तो आज या ठिकाणी तपासणीला आला. म्हणजे एक मुलगा आपला चांगला बरा झाला आणि तो मला हा फुल देतोय, याच्या एवढं चांगलं भाग्यवान आणि भाग्याचं कुठलं काम नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.